श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे kartikamavsya. कार्तिक अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. कार्तिक अमावस्येला नदीत किंवा गंगातीरी जाऊन स्नान केल्याने मनुष्याला फलप्राप्ती होते. पितरांचे तर्पण देखील याच दिवशी केले जाते. पितरांचे पिंडदान केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. धार्मिक मान्यतेनुसार अमावस्येच्या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वी तलावर येतात. त्यामुळे पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध इत्यादी विधी देखील केले जातात. त्यामुळे पितृदोष नाहीसा होऊन पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. आता या दिवशी आपण आंघोळ करताना त्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे, कारण की या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे आणि आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही. म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकावे, तसेच 2 थेंब गंगाजल टाकावं आणि चिमूटभर हळद टाकावी. या 3 वस्तू टाकून आपण आंघोळ करायची आहे. अगदी घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण या 3 वस्तू टाकायच्याच आहे. आता या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा त्यांना नोकरी मिळत नाही. मुलांबाबत आपल्याला अनेक समस्या असतात आणि प्रत्येकाचीच इच्छा असते की प्रत्येक आईवडिलाला वाटत असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, पण मुलांना वाईट संगत लागलेली असते किंवा घरामध्ये ते चिडचिडपणा करतात किंवा भांडणं देखील करतात. पहिल्यांदा मुले अशी नव्हती, पण आता त्यांच्या वागण्यामध्ये आपल्याला बदल दिसून येतो. तर आपल्या मुलांना जर नजरबाधा झालेली असेल तर या सर्व गोष्टी या उद्भवत असतात. अगदी नजरबाधा झालेली नसेल तरी पण आपल्याला या दिवशी काही उपाय करायचे आहे की यामुळे आपल्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती ही नक्कीच होईल. तर कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आपल्या मुलांना कधीही कमी लेखायचं नाही. माझा मुलगा हुशारच नाही, मग अभ्यासामध्ये नाही किंवा इतर गोष्टीमध्ये नाही, आपण असे वारंवार म्हणत असतो किंवा अगदी फोनवरती देखील एकमेकांना सांगत असतो. पण आपली वास्तू ही नेहमी तथास्तु म्हणत असते. त्यामुळे आपण जर आपल्या मुलांबद्दल चांगलं बोललं तर आपल्या मुलांची प्रगती ही नक्कीच होईल. उलट तुम्हाला एक मुलांबद्दल एखादी गोष्ट पाहिजे असेल तर ती तुम्ही घरामध्ये कंटिन्यू बोला, बघा मुलांबाबत ती गोष्ट नक्कीच होईल. आपण चांगलं बोललं तरी पण वास्तू तथास्तूच म्हणते आणि वाईट बोललं तरी पण वास्तू तथास्तूच म्हणते. त्यामुळे आपल्याला जी गोष्ट पाहिजे आहे तिच्याबद्दल आपल्या वास्तूमध्ये म्हणून बघा बघा सकारात्मकतेने सर्व काही व्यवस्थितच होईल. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. मुलगा लहान असो किंवा मोठा असो, अगदी मोठ्या व्यक्तींसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता.
पण शक्यतो हा उपाय आईने किंवा आजीने करायचा आहे. आता या उपायासाठी आपल्याला काही वस्तू लागणार आहे. आता प्रथम आपण मुलाला पाटावरती बसवायचं आहे. पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे. फक्त दक्षिण दिशेकडे तोंड करून बसवायचं नाही. हा उपाय करण्याच्या अगोदर आपल्याला देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. कारण की आपण जो काही उपाय करतो, जी काही सेवा करत असतो त्या सेवेसाठी दिवा साक्षी असतो असे म्हणतात. त्यामुळे प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर आपल्या मुलाला किंवा मुलीला पाटावरती बसवायचं आहे. आता जर तुम्हाला 2 मुले असतील तर दोन्ही मुलांसाठी आपल्याला वेगवेगळा उतारा तयार करायचा आहे, वेगवेगळे वाटे तयार करायचे आहे. तसेच मुलगा जर बाहेरगावी असेल, परगावी शिक्षणासाठी असेल तर त्यासाठी उपाय कसा करावा ते देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता या उपायासाठी आपल्याला मिरच्या घ्यायच्या आहे. 5 लाल मिरच्या घ्यायच्या आहे. देठासहित 5 लाल मिरच्या घ्यायच्या आहे. तसेच आपल्याला थोडेसे खडे मीठ देखील घ्यायचे आहे आणि थोडीशी मोहरी देखील घ्यायची आहे. या सर्व वस्तू आपण आपल्या हातामध्ये घ्यायच्या आहे. आता आपल्या दोन्ही हातामध्ये आपण या वस्तू घ्यायच्या आहे. मुलाला पाटावरती चौरंगावरती बसवायचं आहे आणि मुलावरून हे घड्याळाचा काटा जसे फिरत असतो तशा पद्धतीने आपण मुलावरून उतरून घ्यायचं आहे. आता उतरवत असताना म्हणायचं आहे की माझ्या मुलाला जी काही इडापिडा मागे लागलेली असेल, जी काही नजरबाधा झालेली असेल किंवा जी काही माझ्या मुलावरती संकटे आलेली असतील तर ती पूर्णतः दूर होऊ दे, माझ्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे असे आपण म्हणायचे आहे. त्यानंतर हे 5 वेळा किंवा 7 वेळा मुलावरून उतरून आता आपल्याला याचा जाळ करायचा आहे. आता आपण गावाकडल्या ठिकाणी राहत असाल तर आपण सहज हे चुलीमध्ये टाकू शकतो, पण आपण जर शहरामध्ये असेल तर या गोष्टीचा आपल्याला जाळ करता येणार नाही. मग अशा वेळेस काय करायचं आहे, एक मोठी पंती घ्यायची आहे किंवा कापूर जाळण्याचं भांडं असेल तर ते घेतलं तरी पण चालेल. त्यामध्ये आपल्याला या लाल मिरच्या टाकायच्या आहे. त्यासोबत तुम्ही भीमसेनी कापराच्या वड्या देखील ठेवू शकता. त्यानंतर खडे मीठ टाकायचं आहे, मोहरी टाकायची आहे. या सर्व वस्तूंचा आपल्याला जाळ करायचा आहे. जेव्हा जाळ होत असतो तेव्हा आपण म्हणायचं आहे की माझ्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली आहे ती पूर्णतः दूर झालेली आहे, त्याच्या मागील सर्व संकटे ही आता संपलेली आहे असे आपण म्हणायचं आहे. आता यानंतर काही अर्ध्या मिरच्या राहतील किंवा थोडंसं मीठ राहील, जे काही अर्ध्या वस्तू असतील तर त्या वस्तू तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता किंवा घराच्या बाहेर तुम्ही एखाद्या झाडाखाली जरी टाकलं तरी पण चालेल. यामुळे आपल्या मुलाला कोणतीही नजरबाधा झालेली असेल तर ती पूर्णतः दूर होत असते. आता मुलगा जर बाहेर असेल, परगावी शिक्षणासाठी असेल तर मुलाचा फोटो असेल तर त्या फोटोवरून आपण या लाल मिरच्या, खडे मीठ, मोहरी उतरून टाकायचं आहे. यामुळे देखील लवकरात लवकर नजरबाधा ही दूर होत असते. त्यानंतर आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे. आता हा दुसरा उपाय देखील आपल्या मुलाला झालेली नजरबाधा दूर करण्यासाठीच आहे. तर यासाठी आपल्याला कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. आता कणकेचा दिवा बनवताना आपण चौमुखी दिवा बनवायचा आहे. दिवा बनवताना त्या दिव्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही तर चिमूटभर हळद टाकायची आहे. आता कणिक मळून झाल्यानंतर हा दिवा घ्यायचा आहे.
आता आपल्या मुलाला पाटावरती बसवायचं आहे, पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे. आता 2 मुले असतील तर अशा प्रकारचे 2 दिवे आपल्याला बनवून घ्यायचे आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जो काही उपाय करत आहोत त्या उपायाबद्दल आपण इतर कोणालाही सांगायचे नाही, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, कारण की प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटते असे नाही. अगदी शेजाऱ्यांची किंवा नातेवाईकांची किंवा आपली देखील मुलांना नजरबाधा ही होत असते, कारण की हा उपाय आपण नजरबाधा दूर करण्यासाठी करत आहोत, त्यामुळे या उपायाबद्दल आपण कुणालाही सांगायचे नाही. आपण जर असे केले तर आपला उपाय हा सफल ठरत नाही. अगदी काही व्यक्तींची नजर देखील एवढी वाईट असते की त्याचा आपल्याला दुष्परिणाम हा भोगावा लागत असतो. तर आता हा दिवा बनवून घेतल्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला थोडंसं मोहरीचं तेल टाकायचं आहे. आता तिळाचं तेल टाकू शकता किंवा मोहरीचं तेल असेल तर मोहरीचं तेलच वापरायचं आहे. जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला मोहरीचं तेल सहज मिळून जाईल. मोहरीचं तेल हे जास्त प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असतं, त्यामुळे आपण मोहरीच्या तेलाचाच वापर करावा. त्यानंतर आता आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी देखील आपल्यामध्ये नकारात्मक ऊर्जा ही शोषून घेत असते. आता या दिव्यामध्ये आपण मोहरीचं तेल टाकलेलं आहे, तसेच थोडीशी पिवळी मोहरी टाकलेली आहे. हा दिवा चौमुखी बनवलेला आहे. आता दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये, वाटीमध्ये ठेवू शकता. आपल्या मुलाला पाटावरती, चौरंगावरती बसवायचा आहे आणि मुलावरून आपण हा दिवा 5 वेळा उतरून काढायचा आहे, 5 वेळा ओवाळायचा आहे. आता हा उतरवत असताना आपण म्हणायचं आहे की माझ्या मुलाला जी काही इडापिडा त्याच्या मागे लागलेली आहे, जी काही संकटे याच्या मागे लागलेली आहे, घरातल्यांची, बाहेरच्यांची, कुणाचीही नजरबाधा असो, शेजारच्यांची, पाजारच्यांची, तर ती नजरबाधा दूर होऊ दे, माझ्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे, असे आपण म्हणायचं आहे. आता मुलावरून हा दिवा आपण ओवाळून काढल्यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या घराच्या बाहेर ठेवायचा आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर आपण हा दिवा ठेवायचा आहे. आता दिवा विझला तर परत पेटवायचा नाही, तो विझला तर दिवा तसाच राहून द्यायचा आहे. आता हा दिवा दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तिथून काढायचा आहे आणि हा दिवा आपण एखाद्या गाईला खाऊ घालायचा आहे. मग त्यामध्ये जर काही थोडीशी पिवळी मोहरी असतील तर ती तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये टाकू शकता आणि त्या पंतीचा आपल्याला गोळा तयार करायचा आहे. त्यामध्ये थोडीशी साखर टाकू शकता किंवा गूळ टाकला तरी पण चालेल आणि हे आपल्याला जवळपास असणाऱ्या गोमातेला खाऊ घालायचं आहे. आता गोमातेला खाऊ घालणे शक्य नसेल तर वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केलं तरी पण चालेल. यामुळे कितीही मोठी नजरबाधा असेल तर ती नजरबाधा ही दूर होत असते. आपला मुलगा जर बाहेर परगावी शिक्षणासाठी, नोकरीसाठी असेल तर त्याच्या फोटोवरून असा दिवा ओवाळून टाकायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.